चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता Chaitanya matching centre, new Satkar hotel road, S T stand समोर, Kudal. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी सोळा.
कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांची अलोट गर्दी झाली आहे. कोरेगाव भीमा येथील ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आज पहाटेपासूनच भीमसैनिकांनी गर्दी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील भीमा कोरेगाव येथे दाखल होत भल्या पहाटे विजयस्तंभाला अभिवादन केले. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ भारताच्या इतिहासातील शौर्याचे प्रतीक आहे. दरवर्षी देशभरातून लाखो अनुयायी एक जानेवारीला येथे अभिवादन करण्यासाठी दाखल होतात. यंदाच्या अभिवादन सोहळ्यासाठी विजयस्तंभाला साडेचार टन वजनाच्या विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. शौर्य दिनानिमित्त राज्यभरातून अनेक भीमसैनिक रविवारी रात्रीच कोरेगाव भीमा परिसरात दाखल झाले होते. यावेळी फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त देखील केला होता. सोहळ्याचे मुख्य केंद्रबिंदू असणारा विजयस्तंभ पंच्याहत्तर फूट उंच आहे. त्यासाठी चारही बाजूंनी क्रेनच्या सहाय्याने साडेचार टन वजनाच्या विविध फुलांची सजावट करण्यात आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.